राजांचं वैशिष्ट्य होतं ते राजे एकदा घोड्यावरनं चालले होते, जत्रा होती गावची, गर्दीचा कल्लोळ कल्लोळ माजला होता. अचानक अचानक एक 15-16 वर्षाचं पोरग हिरव्या नागिन सळसळावी असं सळसळ हातातला दांडपट्टा विजेसारखा फिरवीत होतं. त्याचा तो वेग बघितला आणि राजानं म्हटलं, हा पोर आपल्याकडे हवा. खेळ संपला, गर्दी पांगली. राजे त्या 13-14 वर्षाच्या पोराजवळ गेले, त्याला विचारलं, नाव काय रे तुझं? तसं ते पोर म्हणाल, jiva mahala, येतोस आमच्याकडं? काय करावं लागेल जी? काय नाही, इथं जसा दांडपट्टा फिरवतो तसाच आमच्याकडून फिरवायचा बस. तुम्हाला ऐकून तुझे आला, सामील झाला, jiva mahala शिवाजींचा झाला. राजा एकदा रस्त्याने निघाले होते. चालता चालता समोरून एक पोर येताना दिसलं. आण दांड रानरड्याच्या ताकदीचं, हत्तीच्या मदमस्त चालीत चालत होतं नुसतं. ताकद इतकी अफाट की हातानं तार वाकवावी असं पहार वाकवीत चाललेलं. राजाने चालता चालता त्याला थोपवलं, त्याला विचारलं, काय करतोस रे? तो म्हणला, काही नाही जी, खातो पितो आणि झोपतो. राजे म्हणले, येतोस आमच्याकडं? काय करावं लागेल जी? काय नाही, खायचं प्यायचं झोपायचं आणि कोणी आडवा आलास तर कापायचं बस. तुम्हाला येतो की जी? आला, सामील झाला. त्याचं नाव होतं sambhaji कावजी कोंढाळकर. ही अशी एक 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 माणसं महाराजांनी गोळा केली आणि त्यांच्या बळावर तर स्वराज्य उभा राहिलं. हे सगळ्यात महत्वाचं. सह्याद्रीच्या छाताडावर खरं तर 450 किल्ले आहेत, पैकी 360 स्वराज्यात होते, पैकी 110 किल्ले महाराजांनी बांधलेत. 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये एक घर बांधता येत नाही आम्हाला. 50 वर्षाच्या कालखंडात महाराजांनी 110 किल्ले बांधले. हे सगळ्यात मोठं महाराजांचं वैशिष्ट्य आहे. खरं तर गड किल्ले बांधले, बुलंद केलं स्वराज्य, पण त्याच्याही पेक्षा महत्वाचं काम केलं महाराजांनी. या गडकोटांसारखीच बुलंद आणि बलाढ्य माणसं त्यांनी घडवली. हे त्यांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. अहो कुणी घ्या, तानाजी, बाजी, येसाजी, कोंडाजी, कडतोजी, प्रत्येकाचं आयुष्य सांगतं कसं जगावं आणि कसं मरावं. नॅशनल कॅरेक्टर्स तयार केली महाराजांनी, नॅशनल कॅरेक्टर्स.